बाप लेकरासाठीचं पहिलं विद्यापीठ. बापाकडून मिळालेलं संचित बाप झाल्यावर लेकरांकडे सोपवलं जातं. बाप काय असतो हे कळण्यासाठी बाप व्हावं लागतं. इंदिरा कॉन्व्हेंटमध्ये शिकणार नाही हा करारी बाणा राष्ट्रप्रेमी वडिलांकडूनच आला. म्हणून आणीबाणीत बाप तुरुंगात असताना देवेंद्रही इंदिराविरुद्ध स्वाभिमानाची लढाई लढला. कोवळ्या वयातच बापाचं छत्र हरवलं. ज्या कॅन्सरनं वडिलांना हिरावलं त्याच कॅन्सरला हरवण्यासाठी देवेंद्रनं सर्वात मोठं कॅन्सर हॉस्पिटल उभारलं. अनेकांच्या लेकरांना आणि लेकरांच्या बापांना वाचवलं. तीच भूतदया, तोच संस्कार आज बाप म्हणून लेकीला देतो आहे. हिंदुत्वाचा विचार आणि जनसेवेचा वसा पुढे नेतो आहे. आमच्या घरात ती सर्वात प्रगल्भ म्हणून बाप लेकीची पाठ थोपटतो. तिच्या एकटीसाठी नाही तर तो महाराष्ट्रातील करोडो लेकींसाठी झटतो. म्हणून शिक्षणापासून आरोग्यापर्यंत प्रत्येक बाब लेकींना देतो. बापाकडून मिळालेलं लेकीला देताना बापाचंही आयुष्य समृद्ध होतं. बाप काय असतो हे कळण्यासाठी बाप व्हावं लागतं.